नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवीसमोर ठेवा ही एक वस्तू. देवीचा आशीर्वाद, तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद, लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर, तुमच्या परिवारावर होईल. मित्रांनो, नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजेच घटस्थापनेचा दिवस. यावर्षी घटस्थापना ही 22 सप्टेंबर 2025 वार सोमवारच्या दिवशी आहे आणि एकूण 10 दिवसाचा हा नवरात्रीचा काळ असणार आहे, कारण 10व्या दिवशी नवमीचा दिवस आहे 1 ऑक्टोबरच्या दिवशी आणि 2 तारखेला म्हणजे 11व्या दिवशी यावर्षी दसरा येणार आहे. मित्रांनो, तुमच्या घरात जर घटाची स्थापना होणार असेल किंवा अखंड दिवा तुम्ही लावणार असाल किंवा यापैकी तुम्ही काहीही करणार नसाल तरी तुम्ही हा उपाय करू शकतात. आता आम्ही जी वस्तू तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे ती तुम्हाला एकतर घटाची स्थापना झालेली असेल तर घटाच्या समोर ठेवायची आहे, अखंड दिवा लावला असेल तर अखंड दिव्याच्या समोर ठेवायची आहे आणि जर यापैकी तुम्ही काहीच केलं नसेल तर मग तुमच्या घराच्या देवीसमोर, म्हणजे ती मग कुलदेवी असेल, लक्ष्मी माता असेल, सप्तशृंगी असेल, वणीची किंवा माहूरची रेणुका माता असेल, तुम्ही तुमची जी देवी असेल, तुमच्या घरात ज्याही देवीचा फोटो मूर्ती असेल त्या देवीसमोर तुम्ही ही वस्तू ठेवायची आहे. आणि नवरात्रच्या 9 दिवस म्हणजे यावर्षी 10 दिवसाची नवरात्र आहे तर नवमीच्या दिवसापर्यंत ही वस्तू ठेवायची आहे आणि दसऱ्याच्या दिवशी ही वस्तू तिथून उचलून आपण आपल्या तिजोरीत, दुकान असेल तर दुकानाच्या गल्ल्यात, ऑफिस असेल तर ऑफिसच्या ठिकाणी आपल्याला ही सांभाळून ठेवायची आहे. लक्ष्मीचा, कुलदेवीचा, देवीचा आशीर्वाद म्हणून, त्यांची कृपा बरकत राहावी म्हणून, सुखसमृद्धी घरात नांदावी म्हणून ही वस्तू आपल्याला आपल्या घरात मुख्य जागेवर पैसा, महत्त्वाची कागदपत्र, दागदागिने आपण ठेवतो तिथे सांभाळून ठेवायची आहे. आता ही वस्तू कोणती? तर मित्रांनो, ही वस्तू आहे 5 सफेद कवडी. तुम्हाला 5 सफेद कवडी आणायच्या आहेत आणि पिवळ्या रंगाच्या मिळाल्या तरी चालेल. पूजा सामग्रीच्या दुकानात कवडी आरामात मिळते किंवा ऑनलाईनसुद्धा मिळते. तर तुम्ही 5 कवडी आणायच्या आहेत, त्यांना व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आणि घटस्थापनेच्या दिवशी म्हणजे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवीसमोर सरळ रेषेत 5 कवड्या मांडून ठेवायच्या आहेत. दिव्यासमोर मांडल्या तरी चालेल, घटासमोर मांडल्या तरी चालेल. आणि 9 दिवस सकाळ संध्याकाळ त्या कवड्यांचे पूजन करायचे, सुख समृद्धी, आर्थिक संपन्नता बरकत व्हावी म्हणून देवीकडे प्रार्थना करायची. आणि दसऱ्याच्या दिवशी त्या 5 कवड्या उचलून दुकानाच्या गल्ल्यात किंवा आपल्या घरात तिजोरी कपाट असेल तिथे किंवा ऑफिसमध्ये आपण ठेवायच्या आहेत, देवीचा आशीर्वाद बरकत व्हावी म्हणून. नक्की करा हा उपाय, खूप चमत्कारी, खूप शक्तिशाली हा उपाय आहे. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.